नमस्कार, मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे अत्यंत पौष्टिक आणि तितकीच स्वादिष्ट दलिया खिचडीची रेसिपी. ही दलिया खिचडी तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकता आणि सगळ्यांसाठी ही अत्यंत पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी आहे. ही सगळेच जण आवडीने खातील. त्यासाठी मी इथे 1 टीस्पून तुपामध्ये 1 कप दलिया भाजून घेते आहे. हा आपल्याला साधारणतः 5 मिनिटं भाजून अलग ठेवून द्यायचा आहे. एका कुकरमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी यात हाफ टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि 2 ते 3 मिरच्याही मी इथे टाकलेल्या आहेत. 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट परतून घेतली आहे आणि आता हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धने जिरे पावडर, 1 टीस्पून किचन किंग मसाला घालून छान परतून घेतले आहे. आता त्यात एक लाल टमाटर घालून परतून घ्यायचे आहे आणि टमाटर शिजण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं मीठ पण घालायचं आहे. आता त्यात एक छोटा बटाटा बारीक चिरून घातलेला आहे, एक शिमला मिरची, एक गाजर, अर्धी वाटी फ्रेश वाटाणे आणि अर्धी वाटी कांद्याची पात घालून छान परतून घेतले आहे. भाज्या छान परतून झाल्या की आता यात आपल्याला आधीच भाजून घातलेला दलिया घालायचा आहे. दलियाला छान परतून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आधीही आपण घातलेलं आहे त्यामुळे थोडं कमी घालायचं आहे. आता आपल्याला यात पाणी घालायचं आहे. जेवढा आपण दलिया घेतला होता त्याचा 4 पट आपल्याला यात पाणी घालायचं आहे. मी याच कपने 1 कप दलिया घेतलेला होता म्हणून मी इथे 4 कप पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. कुकरला लावून 3 ते 4 शिट्ट्या करून आपल्याला हा दलिया शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला दलिया छान तयार झालेला आहे. व्यवस्थित छान मऊ मुलायम हा दलिया शिजलेला आहे. पौष्टिक आणि स्वादिष्ट दलिया सगळ्यांसाठी रेडी आहे. हा आपण आजारी व्यक्तीला सुद्धा देऊ शकतो. अत्यंत पौष्टिक आहे. वजन कमी करायचं असेल तर रात्रीच्या जेवणात तुम्ही ही दलिया खिचडी खाऊ शकता. दलिया खिचडीची ही रेसिपी आवडल्यास या रेसिपीला लाईक करा, खूप शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.